पूजेसाठी नारळ उपयोगी का ठरते? महर्षी विश्वामित्रांची कथा. हिंदू धर्मात नारळाला श्रीफळ अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. प्रत्येक पूजा, विधी आणि शुभकार्यात नारळाचा वापर करणे आवश्यक मानले जाते. यामागे एक सुंदर पौराणिक कथा आहे. फार वर्षांपूर्वी महर्षी विश्वामित्र नावाचे एक महान आणि तपस्वी ऋषी होते. त्यांनी कठोर तपश्चर्या करून अनेक सिद्धी प्राप्त केल्या होत्या. एकदा त्यांचा इंद्रदेवाशी काही कारणास्तव तीव्र मतभेद झाला. इंद्रदेवावर रागवून विश्वामित्रांनी एक वेगळा स्वर्ग निर्माण करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या तपस सामर्थ्याने एक नवीन स्वर्ग तयार केला, पण त्यांचे समाधान झाले नाही. त्यानंतर त्यांनी इंद्रदेवाच्या सृष्टीप्रमाणेच नवीन पृथ्वी आणि त्यावर नवीन मानव निर्माण करण्याचा विचार केला. विश्वामित्रांनी जेव्हा मानवाची निर्मिती सुरू केली, तेव्हा त्यांनी सर्वात आधी मानवी रूपात नारळ निर्माण केले. नारळाला माणसाप्रमाणे दोन डोळे आणि तोंड असते. त्याची शेंडी मानवी केसांसारखी दिसते. अशा प्रकारे नारळ हे पृथ्वीवर निर्माण केलेले पहिले मानवी स्वरूप फळ मानले जाते. या फळाची बाहेरील बाजू कठीण, खडबडीत आणि कठोर असते, तर आतील भाग गोड पाणी आणि शुभ्र खोबऱ्याने भरलेला शुद्ध आणि पवित्र असतो. पवित्र फळाचे महत्त्व. नारळाच्या आत असलेले पाणी अमृत समान मानले जाते. या घटनेमुळेच नारळाला श्रीफळ, देवी लक्ष्मीचे फळ म्हणून पूजले जाते आणि प्रत्येक पूजेमध्ये त्याला पवित्र मानवी रूपात देवांना अर्पण केले जाते. नारळ फोडणे म्हणजे आपले अहंकार आणि अज्ञान नारळाच्या कठीण कवचाप्रमाणे फोडून टाकणे आणि आतील शुद्ध आत्म्याला खोबरे आणि अमृत देवाचरणी समर्पित करणे असे मानले जाते. इतर धार्मिक आणि प्रतिकात्मक महत्त्व. श्रीफळ. नारळाला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून ते समृद्धी आणि ऐश्वर्यासाठी पूजले जाते. कल्पवृक्ष. नारळाचे झाड त्याच्या प्रत्येक भागामुळे उपयुक्त आहे, त्यामुळे त्याला कल्पवृक्ष, इच्छा पूर्ण करणारे झाड देखील म्हणतात. शुद्धता आणि त्याग. नारळ आतून पूर्णपणे शुद्ध आणि कोणत्याही अशुद्धतेपासून मुक्त असते. हे शुद्धता, त्याग आणि समर्पणाचे प्रतीक आहे. म्हणूनच प्रत्येक शुभकार्यात आणि पूजेत नारळ अर्पण करून आपण देवाला आपली शुद्ध भक्ती आणि अहंकाररहित समर्पण व्यक्त करतो.